नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipes मध्ये. तर आज आपण इडलीचं परफेक्ट असं पीठ कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. मी इथे तांदूळ आणि डाळ हे भिजवण्यापासून ते इडली तयार होण्यापर्यंत स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
मी इथे एक बाउल घेतलंय, त्यात आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आहेत. त्याचसोबत मी इथे एक वाटीही घेतली आहे. याच वाटीने आपण संपूर्ण जिन्नस हे मोजून घेणार आहे. तुम्ही घरातील कोणतंही एक भांडं सेट करून घ्या आणि त्याने संपूर्ण जिन्नस हे मोजून घ्या. आता याच वाटीने आपण आधी 4 वाटी तांदूळ हे घेऊया. तर ही 1, 2, 3 आणि ही 1 4. तर इथे मी 4 वाटी तांदूळ घेतले आहेत. मी इथे साधे जे रेशनच्या दुकानामध्ये मिळतात ना ते तांदूळ इथे वापरले आहेत. मार्केटमध्ये इडलीसाठी एक वेगळे तांदूळही मिळतात, तुम्ही तो वापरला तरीही चालेल. आता तांदूळ हा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे आणि हाताने छान असं हे चोळून तांदूळ हे आपल्याला 3 ते 4 वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदळामध्ये ना जो काही स्टार्च असतो तो निघून गेला पाहिजे, म्हणूनच तांदूळ हे आपल्याला एक 3 ते 4 वेळा तरी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ हे मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत, त्याने पीठ हे छान असं आंबलं जातं. आता यामध्ये आपण पाणी घालूयात आणि आपल्याला हाताने हे मिसळून घ्यायचं आहे. आपल्याला हे एक 6 ते 7 तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता इथे दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. आपल्याला 4 वाटी तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घ्यायचं आहे. डाळ ही लक्षात घ्या, एक फार अशी जास्त वेळ धुवायची नाही, फक्त एकदाच आपल्याला ती छान अशी चोळून घ्यायची आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीमध्ये ना असं एक सत्व असतं, त्याच्यामुळे पीठ हे आपल्याला आंबण्यासाठी मदत होते, म्हणून डाळ ही आपल्याला फक्त एकदाच अशी धुवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि डाळ ही आपल्याला फक्त अशी एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ ही पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे आणि डाळ सुद्धा तांदळासोबत आपल्याला भिजत ठेवायची आहे. डाळ आणि तांदूळ हे दोन्ही आपल्याला कमीत कमी 6 ते 7 तास तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. जेवढा वेळ तांदूळ आणि डाळ हे भिजले जातील तेवढाच आपलं पीठ हे परफेक्ट असं फर्मेंट व्हायला मदत होईल.
डाळ आणि तांदूळ हे मी एक 7 तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. हे पहा, छान असे भिजले गेले आहे. दोन्ही छान असे फुलले आहेत. तांदूळ नखाने सहज सुटत आहे. त्याचसोबत आपली डाळ सुद्धा ही व्यवस्थित भिजली गेली आहे. तुम्हाला मी दाखवते. मस्त डाळ सुद्धा सहज तुटत आहे नखाने. आपल्याला आता डाळीतील जे पाणी आहे ना ते ठेवून द्यायचं आहे, कारण डाळ तांदूळ वाटताना आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. मात्र तांदूळातील जे पाणी आहे ना ते आपल्याला नाही वापरायचं, ते काढून टाकायचं आहे. डाळीतील पाण्यामध्ये ना पुरेसे असे सत्व असतात, त्यामुळे पीठ हे व्यवस्थित असं आंबलं जातं, म्हणजेच फर्मंट होतं. त्यामुळे डाळीचं पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि तांदळातील पाणी हे आपल्याला काढून टाकायचं आहे, ते नाही वापरायचं. तांदूळामधील ना पाणी मी काढून टाकलं आहे. आता इथे मी 1 वाटी पोहे घेतले आहे. पोहे आपल्याला आधी एक 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे, पण त्याआधी पोहे आपण एकदा स्वच्छ धुवून घेऊया. पोहे हे धुवून घेतले ना की यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे आणि पोहे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे एक 10 मिनिटं. आपले पोहे भिजतायत तोवर आपण तांदूळ हे वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे तांदूळ काढून घ्यायचे. यामध्ये आधी आपल्याला अर्धे तांदूळ काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये पळीने थोडंसं पाणी घ्यायचं डाळीमधील आणि ते तांदळामध्ये टाकायचं. 2 ते 3 पळी पाणी घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपल्याला आता ह्याला बारीक असं वाटून घ्यायचंय. तांदूळ हे मी असे वाटून घेतले आहेत. झाकण काढूया. हे पहा, याप्रमाणे आपल्याला तांदूळ हे असे वाटून घ्यायचे आहेत. ते याप्रमाणे असे वाटले गेले पाहिजेत. थोडेसे असे रवाळ, अगदी असे रवाळ नाही ठेवायचे, थोडेसे असे रवाळ ठेवायचे आहेत. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, ज्यामध्ये आपण पीठ हे आंबण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे असं एक उभं आणि खोलगट भांडं घ्यायचं आहे, कारण ना पीठ हे आंबल्यानंतर फुलतं आणि हे ते दुप्पट होतं, म्हणून याप्रमाणे आपल्याला असं खोलगट आणि थोडं मोठं भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले म्हणजेच वाटून घेतलेले तांदूळ हे काढून घेऊया. या पद्धतीनेच आपल्याला उरलेले तांदूळ सुद्धा वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि ते संपूर्ण तांदूळ हे आपल्याला यामध्ये आता काढून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं पळीने असं पाणी घ्यायचं, 2 ते 3 चमचे, आणि तांदूळाला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. झाकण लावून आपण याला वाटून घेऊया. पाणी हे आपल्याला डाळीमधीलच घ्यायचं आहे, याने पीठ हे छान असं आंबलं जातं, छान फर्मंट होतं. आता याला आपण झाकण लावून बारीक असं वाटून घेऊया. तर दुसऱ्यांदा सुद्धा तांदूळ हे वाटून घेतले आहे, तर ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण वाटून घेतलेले तांदूळ यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ सुद्धा काढून घ्यायची आहे. पाण्यासकट डाळ नाही घ्यायची, नाहीतर मिश्रण हे पातळ होण्याची शक्यता असते. आधी आपल्याला फक्त डाळ ही काढून घ्यायची आहे आणि मग वरून 2 ते 3 पळी आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपली डाळ ही काढून घेतली, त्यासोबत आपल्याला आता भिजवलेले पोहे सुद्धा यामध्ये काढून घ्यायचे आहेत. पोहे काढून घेतले की आपल्याला याला मिक्सरला झाकण लावून वाटून घ्यायचंय बारीक असं, थोडंसं रवाळ ठेवायचंय. इथे मी डाळ आणि पोहे सुद्धा व्यवस्थित असे वाटून घेतली आहेत. हे पहा, आपल्याला डाळ सुद्धा याचप्रमाणे अशी वाटून घ्यायची आहे. आता हे सुद्धा आपण त्या भांड्यामध्ये काढून घेऊया ज्या भांड्यामध्ये तांदूळ हे काढून घेतले आहेत. डाळ आणि पोह्यांचं संपूर्ण हे मिश्रण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे तयार पीठ आहे ना, ते आपल्याला आपल्या हाताच्या सहाय्याने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं मिसळून ते एकजीव करून घ्यायचंय. हाताने याकरिता करायचं आहे जेणेकरून आपल्या हातामध्ये जी ऊब असते ना, त्यामुळे ना पीठ हे फर्मेंट व्हायला मदत होते, या पिठाला लागते आणि म्हणूनच पीठ हे फर्मेंट व्हायला म्हणजेच आंबण्यासाठी मदत होते. हाताने मिसळून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. हे असं आपल्याला एक 5 मिनिटं तरी करत राहायचं आहे. तर इथे ना पीठ हे मी जवळजवळ एक 5 मिनिटे छान असं हाताने मिसळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी मस्तच परफेक्ट अशीच आली पाहिजे याची कन्सिस्टन्सी. पिठाला जास्त असं घट्टसर सुद्धा नाही करायचं आहे आणि जास्त पातळ सुद्धा नाही करायचं आहे. म्हणूनच सुरुवातीला पाण्याचा वापर हा कमीच ठेवायचा. जर गरज लागली ना तर शेवटी जेव्हा आपण डाळ वाटतो तेव्हा पाणी वापरलो तरीही चालू शकतो. आता हे पीठ आपल्याला फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. यावर आता आपण झाकण ठेवायचंय. हे ना असं झाकण ठेवायचं, यामुळे ना हवेचा संपर्क हा पिठासोबत येईल. मी इथे काचेचं झाकण वापरलंय, तुम्ही घरातील ना कोणतंही असं लूज बसणारं झाकण ठेवा आणि त्याने हे पीठ झाकून ठेवा. आपल्याला कमीत कमी हे एक 10 ते 12 तास तरी एका उबदार ठिकाणी आंबण्यासाठी ठेवायचं आहे, फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. पीठ हे मी जवळजवळ ना इथे 12 तास उबदार ठिकाणी ठेवलं होतं. झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता पीठ हे आहे त्यापेक्षाही दुप्पट फुललं आहे. तुम्हाला याची मी जाळी दाखवते. हे पहा, किती सुंदर अशी जाळी आली आहे. तुम्ही पाहू शकता पीठ हे आपलं मस्त असं व्यवस्थित आंबलं आहे. आता लक्षात घ्या, आपल्याला पीठ हे ही जी जाळी आहे ना ती नाही मोडू द्यायची. त्यामुळे ना पीठ असं आपल्याला हे जोराजोरामध्ये पटापट असं नाही मिसळून घ्यायचं. पीठ हे आपल्याला हलक्या हाताने असं मिसळून घ्यायचं आहे. जास्त असं जोरामध्ये फेटायचं नाही आहे. ते असं हलकं हलकं असं फेटून घ्यायचं. याची जी जाळी असते ना ती नाही खराब झाली पाहिजे, त्यामध्ये जाळी राहिलं पाहिजे. यामुळेच ना आपल्या इडल्या आहेत त्या छान अशा हलक्या फुलक्या होतात. त्यामुळे आपल्या हलक्या हाताने पीठ हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
आता आपण जेवढ्या इडल्या करायच्या आहेत ना तेवढं पीठ हे या भांड्यामध्येच ठेवूयात आणि बाकीचं पीठ हे आपण या डब्यामध्ये काढून घेऊयात. हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात ठेवू शकता, ते आरामात टिकतं. तर जेवढं आपल्याला इडल्या करायच्या आहेत ते या टोपामध्येच पीठ ठेवायचे आणि बाकीचं पीठ या डब्यामध्ये काढून घ्यायचे. आता या डब्याला वरून असं झाकण लावून हा डब्बा आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता या पिठाच्या आपल्याला इडल्या करायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला आता इडलीचं भांडं घ्यायचं आहे. तिथे मी 3 भांडं घेतले आहेत इडलीचे. आपल्या इडल्या फुलत नाहीत किंवा आपल्या इडल्या ह्या चिवट होतात, तर ते न होण्यासाठी ना इडलीचं भांडं त्यावर जे होल असतात ना ते आपल्याला याप्रमाणे असे ठेवायचे आहेत. म्हणजे जे हे होल असतात ते आपल्याला इडली जे आपले साचा आहे त्याच्या वर खाली आले पाहिजे. याप्रमाणे असं भांडं ठेवायचे जेव्हा आपण ते इडली शिजण्यासाठी ठेवतो. आत्ता आधी आपण या भांड्याला तेल लावून घेऊयात, म्हणजे ना इडली ही चिटकणार नाही. तुम्ही हाताने, ब्रशने किंवा टिश्यू पेपरने कसंही तेल लावून घ्या. तर आपण तीनही भांड्यांना तेल हे लावून घ्यायचं आहे. फारसं तेल नाही लावायचं, थोडं थोडं तेल हे आपल्याला ग्रीस करायचं, थोडं थोडं तेल आपल्याला ह्या भांड्याला लावून घ्यायचं आहे. भांड्याला तेल हे लावून घेतलं ना की इडलीच्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हलक्या हाताने मीठ सुद्धा आपल्याला पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. फार असं जोरामध्ये आपल्याला हे फेटायचं नाही आहे, हलक्या हाताने असं हे फेटायचं आणि मीठ हे पिठामध्ये मिसळून घ्यायचं. आता पळीने इडलीचं पीठ हे आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे साच्यामध्ये, जास्त असं बाहेर नाही येऊ द्यायचं आहे पीठ. तीनही भांड्यामध्ये पीठ हे आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे इडलीचं. तीनही भांड्यामध्ये ना इडलीचं पीठ हे काढून घेतलं की आता आपण इडल्या ह्या शिजवून घेऊयात वाफेवर. त्यासाठी ना मी इथे असं टोप घेतला आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला इडलीचे भांडे आहेत ना ती ठेवायचे आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे जे असे होल आहेत ना ते आपल्याला इडलीच्या खालच्या बाजूने ठेवायचे आहेत, जेणेकरून जी वाफ बाहेर निघते ती या आपल्या इडलीला व्यवस्थित मिळेल आणि आपली इडली व्यवस्थित अशी फुलेल सुद्धा आणि ती चिवटही नाही होणार. इडलीचं भांडं ठेवून घेतल्यावर टोप हे मी गॅसवर ठेवला आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि गॅस हा मोठाच ठेवून आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचे. इडली शिजण्यासाठी फार असा वेळ लागत नाही, आपल्याला फक्त एक 10 ते 15 मिनिटं इडली शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ 15 मिनिटे मी ते झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढूयात. मस्तच तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी टम्म फुलली आहे आपली इडली. आता ना आपण गॅस बंद करूयात आणि इडली यांना खाली उतरवून घेऊयात आणि आपल्याला ही थंड झाल्यावर अनमोल्ड करून घ्यायची आहे. इडली ही थंड झाली की आपल्याला याप्रमाणे ती भांड्यातून काढून घ्यायची आहे. तेल लावल्यामुळे ना ती सहज अशी निघते.
मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली इडली ही तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला मी दाखवते एक इडली. हे पहा किती मस्त अशी फुलली आहे, एकदम टम्म अशी फुलली आहे. तुम्हाला ही इडली मी तोडून दाखवते. छान अशी मागे सुद्धा बघा जाळी आली आहे. तर तुम्हाला ही इडलीला मी तोडून दाखवते. मस्त छान आतमध्ये सुद्धा जाळी आली आहे याला. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.